तर अशा प्रकारे आपल्या बऱ्याच आता पुऱ्या बनवून झालेल्या आहेत आणि अगदी टम्म अशा फुगलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. मस्त झाला ते खूप. नमस्कार, मी पूजा, Poojadiary या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. दरवेळेसप्रमाणे अगदी यावेळेस सुद्धा न चुकता 12 वाजता मी तुमच्यासाठी खूप छान अशी रेसिपी आणि आगळी वेगळी घेऊन आलेले आहे. श्रावण स्पेशल आपण आता शेंगदाण्याच्या पोळ्या नुकत्याच बनवल्या होत्या, त्याचा व्हिडिओ सुद्धा आपल्या चॅनलवर आलेला आहे. तो सुद्धा व्हिडिओ तुम्ही नक्कीच बघितला असेल, जर बघितला नसेल तर तो तुम्ही नक्की बघा, तुम्हाला प्रचंड आवडेल. खूप अशा कुरकुरीत त्या आपल्या शेंगदाण्याच्या पोळ्या झालेल्या होत्या. आणि आज सुद्धा मी एक छान अशी रेसिपी बनवणार आहे. थंबनेल तर पाहिलाच असेल तुम्ही, आणि ती रेसिपी म्हणजे तिखट पुऱ्या, मऊसूद आणि टम्म फुगणाऱ्या तिखट पुऱ्या कशा बनवायच्या आता आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तिखट पुऱ्या बनवण्यासाठी आपल्याला जे साहित्य लागणार आहे ते म्हणजे आलं लसूण, हिरवी मिरची, जिरे, ओवा, हळद, कोथिंबीर, चवीनुसार मीठ, गव्हाचं पीठ, ज्वारीचं पीठ, बेसन पीठ आणि तांदळाचं पीठ. सगळ्यात अगोदर मी आता ही हिरवी मिरची, आलं लसूण, ओवा, जिरे आणि हे जे मीठ आहे ते घालून मिक्सरमधून आता बारीक असं वाटून घेते. तर हिरवी मिरची आणि मीठ जे होतं ते सगळं आपलं वाटून झालेलं आहे बारीक. आता हे जे गव्हाचं पीठ होतं ते मी चाळून घेतलं होतं. आता आपण हे पीठ सगळं एकत्र घ्यायचं आहे. हे ज्वारीचं पीठ सुद्धा घ्यायचं, गव्हात ते बेसन पीठ जे आहे ते सगळंच नाही घ्यायचं, अर्धं घ्यायचं किंवा मग वाटलं तर सगळंच घ्यायचं, कमी जास्त थोड्या वेळाने बघून आपण मग मिक्स करायचं. ते तांदळाचं पीठसुद्धा अगदीच सगळं घालायचं नाही, थोडंसं ठेवायचं. आता हळद आपण ह्याच्यामध्ये घालून घेतो आणि त्यानंतर ही हिरवी मिरची जी वाटून घेतली होती ती सुद्धा आपल्याला आता ह्याच्यात घालून घ्यायची आहे. ह्याच्यामध्ये जिरं आणि ओवा घालून मिक्सरमधून बारीक केले तर त्याचा छान वास होतोय. आता बऱ्याच वेळा हे आज जो मसाला आहे मिक्सरमधून काढलेला तो निघत नाही, त्यामुळे आपण एक छान आयडिया करायची, थोडंसं पाणी घालायचं, तसं मिक्स करायचं आणि मग ह्या पिठामध्ये घालून घ्यायचं. असंही हे पीठ आत्ता आपण मळणारच आहोत. मग आता हे पीठ जे आहे ते व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. आपण मागच्या वेळेस थालीपीठ बनवलं होतं, त्याच्यातसुद्धा मी सांगितलं होतं की पाणी जे आहे ते एकदम घालायचं नाही, अगदी तसंच ह्याच्यातसुद्धा आपण पाणी एकदम घालायचं नाही आहे. हा जो मसाला तो व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. आणि आत्ता आपण ह्याच्यामध्ये कोथिंबीर बारीक चिरलेली जी आहे ती घालून घेणार आहोत. परत हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि आत्ता आपण ह्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून मळून घ्यायचं.
ह्याच्यामध्ये मग अशी मी बेसन पीठ सगळंच घातलं नव्हतं, कारण गव्हाचं पीठ सुद्धा चिकट असतं, प्लस आपलं गव्हाचं बेसन पीठ जे आहे ते सुद्धा चिकट असतं, त्यामुळे मी एकदम घातलं नव्हतं. खूपच चिकट नाही वाटलं, चिकटपणा जर नाहीच आला तर आपण बेसन पीठ जे आहे ते यूज करणार आहेत, त्यामुळे एकदम बेसन पीठ तुम्ही सुद्धा कधीच वापरू नका. तांदळाचं पीठ सुद्धा ह्याच्यामध्ये तुम्ही आवर्जून घालत जावा. त्या तांदळाच्या पिठामुळे छान असा खरपूसपणा येतो आणि त्याची चव अजूनच वाढते. त्यामुळे तांदळाचं पीठ पण तुम्ही जर मगाशी बघितलं असेल तर मी सगळंच नाही घातलं, कारण आपण जेव्हा हे आता पुरं लाटून घेणार आहोत तेव्हा आपल्याला ते तांदळाचं पीठ हवं आहे, त्यामुळे मी ते अर्धवट ठेवलेलं आहे. आता परत थोडंसं पाणी घालून घेते आणि मग परत व्यवस्थित मळून घेते. तुम्ही जर बघितलं असेल तर आपल्या चॅनलवरती थालीपीठ कसं बनवायचं किंवा मग पोळ्या कशा बनवायच्या, पोळ्यांचं पीठ जे आहे ते कसं मळायचं आहे याचे सगळे व्हिडिओज मी टाकलेले होते. आपण मागे मेथीचे पराठेसुद्धा बनवले होते, बटाट्याचे पराठेसुद्धा बनवले होते आणि पोळीचं जे कणिक कशी मळायची हा विशेष एक व्हिडिओ बनवला होता. त्याच पद्धतीने आता आपण पीठ मळून घेणार आहोत. तुम्ही जर त्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल तर त्याच्यात मी सांगितलं होतं की एकदम पाणी कधीच नाही घालायचं. अगदी तसंच ह्यामध्ये सुद्धा मी त्या सगळ्या टिप यूज करते, जेणेकरून आपले जे हे पुऱ्या आहेत त्या मऊसूद होतात आणि 1 ते 2 दिवस आरामात राहतात, त्याची चव सुद्धा अजिबात बिघडत नाही. अगदी तसंच आता हे पीठ मी छान असं मळून घेते. ह्या पुऱ्या खायला खूप खमंग लागतात, कारण तुम्ही जर बघितलं तर ह्याच्यामध्ये मी सगळे मसाले वापरलेले आहेत. हिरवी मिरची आहे, जिरं आहे, ओवा आहे. ओवा सुद्धा आवर्जून टाका. ओव्यामुळे पण आपलं बऱ्याच वेळा जास्त तिखट खाल्ल्यामुळे पोट वगैरे दुखत असतं आणि जिरा आणि ओवा जर त्याच्यामध्ये टाकलं तर तसं होत नाही आणि ह्याची चव अजून जास्त वाढते. शिवाय बारीक चिरलेली कोथिंबीर सुद्धा घातलेली आहे, त्यामुळे ह्याची चव जी आहे ती, आणि पावसाळ्यात जर तुम्ही हे पुऱ्या खाल्ल्या तर खूप छान लागतात, त्यामुळे तुम्ही सुद्धा आवर्जून ह्या पुऱ्या नक्की बनवा. आपल्या चॅनलवर आत्तापर्यंत खूप सारे व्हिडिओज आलेले आहेत, त्याच्यातला एखादा तरी व्हिडिओ असा आहे का की तुम्हाला खूप जास्त आवडलाय किंवा तो व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितलाय पण प्रतिक्रिया नाही दिलेली? जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्रतिक्रिया नक्की देत जा, म्हणजे काम करायला माझा अजून जास्त उत्साह येतो. किंवा मग असं झालंय का की तुमच्या आवडीची रेसिपी खूप आहे आणि ती त्या रेसिपीचा जो व्हिडिओ आहे तो मी आपल्या चॅनलवर टाकलेला नाही, तसं असेल तरी सुद्धा मला कमेंट करा, तो सुद्धा व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर लवकरात लवकर टाकेल. आणि व्हिडिओ तुम्ही खरंच शेवटपर्यंत बघतायत का? जर बघत नसाल तर नक्की बघत जा आणि मी बनवलेली जी रेसिपी आहे त्या पद्धतीने तुम्ही सुद्धा रेसिपी बनवायचा प्रयत्न नक्की करा. खूप छान टेस्टी आणि आगळी वेगळी अशी रेसिपी असते. आता हे जे पीठ आहे ते मी छान अजून 1 मिनिट तरी व्यवस्थित मळून घेते. आता हे जे पीठ आपलं आहे ते व्यवस्थित मळून झालेलं आहे, अगदी मऊसूद आहे. तुम्ही बघू शकता की छान झालेलं आहे. मगाशी मी ह्याच्यामध्ये बेसन पीठ सगळंच नाही टाकलं, कारण मला अंदाज होताच की गव्हाचं पीठ आणि बेसन पीठ जर टाकलं तर जास्त चिकट होईल, पण तसं नाही. अगदी आपण ह्याच्या पोळ्या आता छान लाटून घेऊ शकतो, ह्याच्या पुऱ्या पण छान लाटता येतात. त्यामुळे मी मगाशी एकदम बेसन पीठ नाही घातलं, त्यामुळे तुम्ही सुद्धा ही काळजी आवर्जून घ्या.
की बेसन पीठ एकदम नाही घालायचं. 5 मिनिटं मग अशी मी हे पीठ भिजत ठेवलं होतं, ते खूप छान भिजलेलं आहे. आणि आपल्याला पुऱ्या लाटण्यासाठी मी ह्यावेळेस गव्हाचं पीठ नाही घेतलेलं, तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. कढई सुद्धा ऑन केलेली आहे, तेल पण छान गरम झालेलं आहे. आता आपण पुऱ्या लाटून घेऊयात. तर आता आपण पुऱ्या ज्या आहेत ते लाटूयात. तर छान गोळा तयार करून घेते. सगळ्या पुऱ्या ज्या आहेत त्या आपल्याला एकसारख्या आकाराच्या लाटायच्या आहेत, त्यामुळे गोळा सुद्धा खूप मोठा नाही घ्यायचा आहे. आणि आता आपण ह्याला तांदळाचं पीठ लावून घ्यायचं आहे. हे तांदळाचं पीठ ह्यासाठी लावायचं आहे म्हणजे आपली जी पुरी आहे ती जास्त तेल पिणार नाही आणि शिवाय आपण जेव्हा ही पुरी लाटत असतो तेव्हा खाली चिटकली सुद्धा जाणार नाही. ह्यासाठी वेगळा न्यूजपेपर घेण्याची आवश्यकता पडत नाही, त्यामुळे गव्हाच्या ऐवजी कधी तुम्हीही तांदळाचं पीठ आवर्जून घ्या, त्याने पुरी छान लाटली जाते. तुम्ही बघू शकता की खूप छान अशी गोल फिरते, खाली अजिबात चिटकली जात नाहीये. त्यामुळेच मी तांदळाचं पीठ बऱ्याच वेळा वापरत असते. आता आपल्याला पुरी जी आहे ती खूप मोठी नाही करायची, एवढ्याच आकाराची ठेवायची आहे. आता तेल गरम झालंय का हे चेक करायचं आहे. त्यासाठी काय करायचं की हे पिठाची थोडीशी बारकी गोळी करून घ्यायची आणि तेलात सोडायची. आपोआप जर वर आली तर म्हणायचं की छान तेल आपलं गरम झालेलं आहे. तसं जर झालं तरच आपली पुरी आपण तेलात सोडायची, नाहीतर थोडा वेळ अजून तेल गरम होऊ द्यायचं. आता आपण ही जी पुरी आहे ती त्याच्यामध्ये सोडणार आहोत. लगेच आपल्याला दुसरी जी पुरी आहे ती बनवून घ्यायची आहे. पुरी छान फुगलेली आहे, मस्त टम्म फुगली आहे. आता आपण पलटी करून घेऊ. वाह, रंग पण खूप मस्त आलेली आहे आणि बारीक बारीक चिरलेली जी कोथिंबीर आहे ती खूप सुंदर दिसते. खालची बाजू याची जी आहे ती थोडीशी जाडसर असते, ती पण आपण छान तळून घेऊयात. परत एक वेळा पलटी करून घ्यायची. मस्त खूप सुंदर रंग आलेला आहे ह्या पुरीला. छान तळली गेली आहे आणि फुगली आहे तर खूपच जास्त. आता ही जी पुरी आहे ते मी एका चाळणीमध्ये काढून घेते लगेच. मस्त झाली आहे. प्रत्येक वेळेस आपल्याला वाटत असतं की आपण जी बनवलेली पुरी आहे ती टम्म अशी फुगली पाहिजे, पण तसं बऱ्याचदा होत नाही. तर ते का होत नाही, आपण जेव्हा पुरी लाटत असतो तेव्हा अगदीच पातळ पुरी लाटतो किंवा मग एका बाजूला जास्त पातळ एका बाजूला जाड करतो, त्यामुळे सुद्धा तसं होतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पुरी जी आहे ती आपल्याला 2 वेळा पलटून मग लाटून घ्यायची आहे, तेव्हा आपली पुरी अशी टम्म फुगते. तर आता मी सुद्धा परत एक वेळा पलटून घेतलेली आहे आणि आता परत छान लाटून घेते. मस्त लाटून झाली आहे. आता ही परत एक वेळा पलटून घ्यायची, परत सगळ्या बाजूंनी समान आकारामध्ये लाटून घ्यायची. कुठेच जाड नकोय, कुठेच पातळ नकोय. आता गोल गरगरीत अशी आपली पुरी जी आहे ती लाटून झालेली आहे. तेल पण गरम आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण ही जी पुरी आहे ती तळून घेऊया. आता बघू शकता तुम्ही की किती छान ही पुरी फुगायला लागली. वाह, मस्त सगळीकडून टम्म अशी फुगलेली आहे.
मगाशीच मी तुम्हाला सांगितलं होतं की सगळीकडून जर आपण पुरी व्यवस्थित लाटून घेतली समान आकारामध्ये तेव्हा ही पुरी छान लाटली जाते. शिवाय लाटत असताना 2 वेळा तरी ह्याला पलटी करून घ्यायचं आणि मग लाटून घ्यायची, मग अशी आपली पुरी छान होते. मस्त झाली आहे, रंग पण छान आलाय. आता परत ही जी पुरी आहे ती मी एका चाळणीमध्ये काढून घेते व्यवस्थित. मस्त जास्त डार्क कलर ह्याला अजिबात येऊ द्यायचा नाही आणि पुरी काढल्या काढल्या लगेच चाळणीमध्ये घ्यायची नाही, कारण त्याला थोडंसं तेल लागलेलं असतं, ते थोडं नितळून द्यायचं आणि मग ह्याच्यामध्ये काढून घ्यायची. प्रत्येक वेळेस तुम्ही म्हणाल की काही जेव्हा आपण पदार्थ तळतो तेव्हा चाळणीमध्येच का काढून घ्यायचा, तर त्याच्या मागं सुद्धा हे आहे की आपण लगेच बऱ्याच वेळा कढईमधून जी पुरी असते ती ताटामध्ये काढून घेतो, तेव्हा खालची जी पुरी असते ती वरच्या सगळ्या पुऱ्यांचं तेल जे असतं ते खालच्या पुऱ्यांना लागतं आणि मग ते आपल्याला खावंसं वाटत नाही, खूप तेलकट होतं. त्यामुळे कधी पण तुम्ही पण काही तर तळलेला पदार्थ असेल तर अगोदर चाळणीत काढून घ्या, त्याच्या खाली एक प्लेट ठेवा, म्हणजे जे सगळं तेल आहे ते चाळणीतून त्या ताटामध्ये जाईल. अशा प्रकारे आता मी सगळ्या पुऱ्या ज्या आहेत ते व्यवस्थित लाटून घेते. तर अशा प्रकारे आपल्या बऱ्याच आता पुऱ्या बनवून झालेल्या आहेत आणि अगदी टम्म अशा फुगलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. मस्त झालं ते, खूप टम्म फुगलेल्या आणि मौसूद अशा तिखट पुऱ्या तयार आहेत. ही रेसिपी तुम्ही सुद्धा नक्की बनवून बघा, तुम्हाला सुद्धा प्रचंड आवडेल. तुम्ही बनवलेल्या ज्या पुऱ्या आहेत त्या कशा झाल्यात त्या मला कमेंटमध्ये मात्र नक्की सांगा, किंवा ह्या व्यतिरिक्त श्रावण महिन्यात तुम्ही काही छान रेसिपी तुम्हाला जर बनवायची असेल तसं सुद्धा मला कमेंट करून सांगा, मी तो सुद्धा व्हिडिओ लवकरात लवकर आपल्या चॅनलला टाकेल. आणि ह्या व्हिडिओला लवकरात लवकर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करा, जेणेकरून इथून पुढे येणाऱ्या नवीन नवीन रेसिपीचे व्हिडिओ आहेत ते आपल्या चॅनलवर लवकर येतील आणि त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला नक्की पडेल. चला तर मग भेटूया उद्या दुपारी 12 वाजता. धन्यवाद.